गेला. नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपल्याला स्वागत आहे. मोठी आनंदाची बातमी आहे, म्हणजे महाराष्ट्रासाठी तर हा मोठा अभिमानाची गोष्ट आहे की महाराष्ट्राचे सुपुत्र भूषण रामकृष्ण गवई पुढचे भारताचे सरन्यायाधीश होत आहेत. विद्यमान सरन्यायाधीश संजय खन्ना यांनी न्यायमूर्ती बी आर गवई म्हणजे भूषण रामकृष्ण गवई यांची पुढील सरन्यायाधीश म्हणून केंद्रीय कायदा मंत्रालयाकडे शिफारस केली आहे. संजय खन्ना म्हणजे विद्यमान सरन्यायाधीश हे सहा महिन्यानंतर म्हणजे तेरा मे रोजी येत्या निवृत्त होत आहेत. आता परंपरेनुसार विद्यमान सरन्यायाधीश त्यांचा उत्तराधिकारी वरती कळवतात. सर्वात वरिष्ठ न्यायाधीशाची शिफारस केली जाते आणि त्या नियुक्ती होते. म्हणजे येत्या चौदा मे रोजी न्यायमूर्ती गवई देशाचे बावनवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतील. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये ते निवृत्त होत आहेत. म्हणजे सरन्यायाधीशाचं निवृत्तीचं वय हे पासष्ट आहे. त्या हिशोबाने येत्या नोव्हेंबरमध्ये गवई निवृत्त होतील. त्यामुळे ते फक्त सहा महिने फक्त सहा महिने त्यांचा कार्यकाळ राहणार आहे. गवईंचं वैशिष्ट्य म्हणजे ते महाराष्ट्राचे आहेत, म्हणजे विदर्भातले आहेत आणि अमरावतीचे आहेत. ज्येष्ठ नेते, रिपब्लिकन पक्षाचे सुप्रीमो एकेकाळचे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आपला ठसा उमटवणारे, बिहार आणि केरळ या राज्यांचे राज्यपाल राहिलेले रासू गवई, रासू गवई यांचे हे भूषण गवई हे सुपुत्र आहेत.
म्हणजे हे विशिष्ट अभिमानाने गौरव उल्लेख करण्यासाठी गोष्ट आहे की महाराष्ट्राचा सुपुत्र देशाचा सरन्यायाधीश व्हायला निघाला आहे आणि तो अमरावतीचा आहे. आता सरन्यायाधीशपदी नियुक्त होणारे म्हणजे नियुक्त होतील असे म्हणजे दलित हे दुसरे दलित सरन्यायाधीश असतील. याआधी के जी बालकृष्णन हे पहिले दलित सरन्यायाधीश. आता सरन्यायाधीश म्हणजे न्यायाधीश, पण त्याला इथे गवई साहेबांचं एक म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण निकाल दिले जे जे अनेक केसेसमध्ये कोट केले जातात. त्यात सर्वात सर्वाधिक महत्त्वाचा निकाल म्हणजे गवईंनी दोन हजार सोळाच्या नोटाबंदीचं, सरकारने जी नोटाबंदी केली त्या नोटाबंदीचं गवईंनी समर्थन केलं होतं. तर असा म्हणजे महाराष्ट्राचा सुपुत्र देशाचा सरन्यायाधीश होतोय, ही महाराष्ट्रासाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. नमस्कार.